नमस्कार, मी अतुल शिरवाडकर. वैज्ञानिक भगवद्गीतेचा प्रवास आता गीतेतील अकराव्या अध्यायापर्यंत येऊन पोहोचलेला आहे. यापूर्वी विसाव्या भागामध्ये अध्याय दहा म्हणजे विभूती योगामध्ये भगवान श्रीकृष्ण सांगतात की सर्व सुंदर, ऐश्वर्यवान, तेजस्वी गोष्टी माझ्याच माझ्या तेजाच्या एका अंशाने निर्माण झालेल्या आहेत. आपण सर्वसामान्य मनुष्य या विश्वाला, सृष्टीला परमेश्वर मानतो, परंतु विश्व म्हणजे ईश्वर नव्हे. विश्व तर ईश्वराच्या प्रचंड शक्तीपासून निर्माण झालेला फक्त एक अंश, छोटासा अंश आविष्कार आहे. याचा अर्थ पूर्ण ब्रह्मांडाची ताकद आणि विस्तार किती मोठा आहे याचा विचारच न केलेला बरा. तर आता सुरू करूया विश्वरूप दर्शन योग. अध्यात्म या शब्दाचा अर्थ म्हणजे आत्म्याच्या संदर्भात मिळवलेलं ज्ञान. सातव्या ते दहाव्या अध्यायात भगवान श्रीकृष्णांनी सृष्टीच्या निर्मितीचे, परा आणि अपरा प्रकृतीचे, अक्षर ब्रह्माचे, आत्म्याच्या शरीर धारण करण्याच्या जी प्रोसेस आहे, प्रक्रियेचे मिळालेलं ज्ञान म्हणजेच अध्यात्म. जगातील कोणत्याही धर्मग्रंथात अथवा कोणत्याही पुस्तकात प्रत्यक्ष परमेश्वर कसा दिसतो याचं थेट उदाहरण कुठेच कुणीही दिलेलं नाही आहे. अकरावा अध्याय म्हणजे प्रत्यक्ष परमेश्वराने दिलेलं थेट दर्शन. अकरावा अध्याय म्हणजे भगवान भगवान श्रीकृष्णांनी भगवद्गीतेतील हा सर्वात प्रसिद्ध आणि काव्यमय सांगितलेला भाग आहे. आतापर्यंत श्रीकृष्ण अर्जुनाला परमेश्वर अव्यक्त, अदृश्य, निराकार आहेत हेच सांगत होते, परंतु अर्जुनाला या अव्यक्त ईश्वरालाच, अव्यक्त म्हणजे ईश अदृश्य ईश्वरालाच पाहण्याची इच्छा झाली आहे. परंतु पण श्रीकृष्णांनी सांगितलं की ईश्वर फक्त त्यांच्या विभूतींच्या द्वारे आपण पाहू शकतो, स्पर्श करू शकतो, ऐकू शकतो. प्रत्यक्ष ईश्वराला आपण पाहू शकत नाही, कारण ईश्वर अदृश्य स्वरूपात विश्वातील प्रत्येक गोष्टीत राहते, तो सर्वव्यापी आहे. पण आता अर्जुन अडूनच बसलाय. जी शक्ती संपूर्ण विश्वाला चालवते त्याला मूर्त स्वरूपात पाहण्याची अर्जुनाची इच्छा झाली आहे. म्हणून अर्जुन श्रीकृष्णांना म्हणतो, हे परमेश्वरा, तुम्ही आपले स्वतःचं जसं वर्णन केलं त्या प्रकारे तुमचं रूप मी पाहणं शक्य आहे असं जर तुम्हाला वाटत असेल तर योगेश्वर कृष्णा, तुम्ही तुमच्या खऱ्या रूपाचं मला कृपया दर्शन द्या. लोकमान्य टिळक म्हणतात की येथे अर्जुनाने भगवान श्रीकृष्णांना योगेश्वर असा शब्द म्हटलाय.
योगेश्वर म्हणजे योगांचा ईश्वर. योग म्हणजे ज्याच्यामध्ये अव्यक्त म्हणजे निराकार अदृश्य रूपापासून व्यक्त म्हणजे मानव, सर्व सजीव, सर्व निर्जीव, ग्रह, तारे या सर्वांची निर्माण करण्याची शक्ती असलेला असा सामर्थ्य असलेला ईश्वर जो योगेश्वर. पृथ्वीवरील अनेक मानवांना असंच वाटतं आणि त्यांचा खोटा भ्रम निर्माण झालेला आहे की ते सर्व सृष्टीला आपल्याला पाहिजे तसं वापरू शकतात, ते सर्व सृष्टीचं नियंत्रणही त्यांच्याच हातात आहे आणि हा खोटा भ्रम त्यांच्यामध्ये निर्माण होतो. बरेच लोक असंही मानतात की हे विश्व प्रकृती हे स्वयंचलित आहे, ॲटोमॅटिक आहे, ते स्वयंभू आहे, त्याला चालवणारी अशी कोणतीही एक शक्ती नाही आहे. हा भ्रम bhagavadgita आपल्याला ज्ञानयोगाच्या ज्ञानाने आणि शेवटी प्रत्यक्ष परमेश्वराच्या दर्शनाने पूर्णपणे नाहीसा करून टाकते. अर्जुन श्रीकृष्णांना त्यांच्या खऱ्या स्वरूपाचं दर्शन द्या म्हणून आग्रह धरत आहे. जे कर्मज्ञान आणि भक्तिभाव याचं श्रेष्ठ स्वरूप आहे, जो सर्व सृष्टीचा प्रभू आहे, ज्याच्यामधूनच सर्व ब्रह्मांडाची निर्मिती होते, सर्व कर्म निघतात आणि पुन्हा ज्याच्यामध्ये सर्व काही विलीन होतं, त्या प्रत्यक्ष परमेश्वराचं दर्शन पाहण्याची अर्जुनाला उत्सुकता झालेली आहे. या ठिकाणी एक महत्त्वाची गोष्ट मला सांगावीशी वाटते. जेव्हा कधी तुम्ही एखाद्या गुरुकडे जाता बघा, तेव्हा त्याने सांगितलेल्या कोणत्याही गोष्टीवर पूर्ण अंधविश्वास ठेवून डोळे बंद करून अनुसरण करू नका. इथे अर्जुनाचा आपल्या गुरुवर, मित्रावर पूर्ण विश्वास आहे, पण तरी अर्जुन प्रत्येक वेळी भगवान श्रीकृष्णांना प्रश्न विचारतोच आहे. तो आपल्या गुरुलाच सांगतोय की तुम्ही सिद्ध करा, तो गुरुलाच सांगतोय, सिद्ध करायला सांगतोय. म्हणजे अर्जुन अंधविश्वासू नाहीये, तो सर्व जाणून व्यवहारिकदृष्ट्या जोपर्यंत त्याला स्वतःला ते पटत नाही तोपर्यंत तो श्रीकृष्णांवर प्रश्नांचा भडीमार करतोच आहे. आणि सर्वात महत्वाची महत्वाचं म्हणजे जर तुमचा गुरु खरंच ज्ञानी असेल, बघा मी पुन्हा सांगतोय, जर तुमचा गुरु खरंच ज्ञानी असेल तर तो श्रीकृष्णांसारखा कधीही त्या प्रश्नांपासून पळणार नाही, तो आढेवेढेही घेणार नाही, तो रागवणारही नाही, उलट सर्व प्रश्नांची तो मुद्देसूद उत्तर देईल. चांगल्या आणि खऱ्या गुरुचं हेच वैशिष्ट्य आहे. आता अर्जुनाची ही जी मागणी आहे श्रीकृष्ण मान्य करतात, परंतु ते त्याला सांगतात की मानवांच्या इंद्रियांना असं दिव्य दर्शन पाहता येणार नाही.
म्हणून मी तुला दिव्य दृष्टी देतो, ज्याच्या योगे तू मला पाहू शकशील. या विश्वात आत्तापर्यंतच्या इतिहासात प्रत्यक्ष परमेश्वराचं दर्शन घेणारे दोनच व्यक्ती होऊन गेले. एक म्हणजे अर्जुन आणि दुसरा आहे संजय. हे दोनच या गोष्टीचे साक्षीदार आहेत. श्रीकृष्ण जे जे अर्जुनाला सांगतोय ते संजय धृतराष्ट्राला म्हणजे लाईव्ह सा-, थेट म्हणजे लाईव्ह सांगतोय. संजयकडेही दिव्य दृष्टी होती, त्यामुळे तो श्रीकृष्णाचं हे रूप पाहू शकला आणि त्याने ते धृतराष्ट्राला सांगितलं. अर्जुन आणि संजयाला दिसलेलं विश्वरूप दर्शन कसं होतं हे श्लोक नऊ पासून एकतीस पर्यंत भगवद्गीतेत वर्णन केलेलं आहे. आपण आपले डोळे मिटून या विश्वरूपाचा आनंद घेऊया. हे जरी काव्यमय वाटत असेल तरी त्याच्यातील, त्याच्यातील जो अर्थ आहे त्यानंतर आपण समजून घेऊ. म्हणजे भगवद्गीतेचं जे विश्वरूप दर्शन हा अध्याय का लिहिला गेला याचा आपल्याला उत्तर मिळेल. श्लोक क्रमांक पाच, पश्चिमे पार्थरूपाणि शतशः अथ सहस्रशः नानाविधानि दिव्यानि नाना वर्ण आकृतीनी च. भगवान सांगतात, आता माझं तू ऐश्वर्य पहा, अलौकिक आणि अनेक वर्णांनी युक्त असं माझं हजारो रूप पहा. आणि भगवान त्यांचे हजारो ला लाखो रूप दाखवायला सुरुवात करतात. हे एखाद्या सायन्स फिक्शन चित्रपटासारखं आहे. भगवान अर्जुनाला दिव्य नेत्र देतात. कदाचित दिव्य दृष्टी म्हणजे त्या काळी कदाचित असं टेक्निक असेल ज्याला आपण व्हर्च्युअल रियालिटी हेडसेट सारखं एखादं यंत्र देत असतील, असू शकतं. भगवान श्रीकृष्णांच्या विश्वरूपाला असंख्य चेहरे आणि डोळे दिसत होते. या असंख्य शरीरावर अनेक अलंकार होते. हातात अगणित वेगवेगळी शस्त्रे होती. प्रत्यक्ष परमेश्वराला दिव्य सुगंधाची उटी लावलेली होती. त्यांनी दिव्य फुलांच्या माळा आणि वस्त्रे धारण केली होती. आणि हळूहळू त्या शरीरामधून तेजपुंज प्रकाश निघायला लागला. तो प्रकाश हजारो सूर्याच्या प्रकाशा इतका प्रखर होता की अर्जुनाचे डोळे दिपून जाऊ लागले. अनेक मुकुट, शंख, चक्र, गदा धारण करणारे परमेश्वराचे रूप इतके प्रखर झाले की अर्जुनाचे डोळे दिपून गेले. मग त्या शरीरामध्ये पृथ्वीवरील सर्व सजीव आणि प्राणी दिसायला लागले. कमळावर बसलेले ब्रह्मा दिसू लागले, भगवान शंकर दिसू लागले, सर्व ऋषी आणि अलौकिक सर्प, नाग लोक सगळेजण दिसू लागले. त्याच्या स-, त्या शरीरामध्ये चंद्र, सूर्य, सर्व ग्रह, तारे, पूर्ण ब्रह्मांड दिसू लागलं. हे दर्शन इतकं प्रचंड होतं, इतकं उग्र होतं की अर्जुनाची भीतीने गाळण उडाली. सर्व ऋषीमुनी, देवादिदेव, देव हात जोडून परमेश्वराचं श्रवण करताना दिसू लागले. आता परमेश्वराच्या या सुंदर भव्य रूपानं बरोबरच अर्जुनाला हळूहळू ते रूप ना अकराळ विक्राळ व्हायला लागलं.
ते अकराळ विक्राळ रूप अर्जुनाला दिसायला लागलं आणि हे रूप इतकं प्रचंड होतं, त्या रूपामध्ये अनेक तोंडाचे, डोळ्यांचे, अनेक हातांचे, अनेक मांड्यांचे, अनेक पायांचे रूप होतं ते. त्याचा तोंडाचा जबडा असा प्रचंड पसरलेला होता. त्यांच्या दाढा भीतीदायक दिसत होत्या. डोळे आग ओकत होते. सर्व देव ऋषीगण या रूपाच्या आतमध्ये आतमध्ये जात फिरत होते, जात होते. कुरुक्षेत्रावरील युद्धात सामील झालेले सर्व राजे, सेनापती या रूपाच्या जबड्याच्या आतमध्ये शिरत होते. आग ओकणाऱ्या डोळ्यातील या रूपाने सर्व राजे, सेनापती, वीर यांना आपल्या मस जबड्यातील दातांनी चिरडून भक्षण करताना दिसत होते. काही जणांची मस्तके त्या जबड्यातील दातांमुळे चिरडली जात होती. सर्व मुख जणू काही ज्वालामुखीची तोंड होती. मरणासाठी हे सर्व लोक मोठ्या वेगाने त्या जबड्याच्या आतमध्ये शिरताना दिसत होते. सर्व विश्वातील जीवांना आपल्या जबड्यातून आतमध्ये ढकलत ही असंख्य मुखे आपल्या हजारो जिभा चाटत होती. त्यातून निघणाऱ्या आगीमध्ये सर्व विश्व भस्मसात होताना दिसत होता. परमेश्वराचं हे अक्राळ विक्राळ संहारक रूप पाहून अर्जुन घाबरला आणि आश्चर्यचकित झाला. त्याला परमेश्वराचं शांत, सोज्वळ, चैतन्यमय, सुंदर गंध लावलेलं, उटी लावलेलं रूप त्याला माहीत होतं. परंतु संपूर्ण जगाचा विनाश करणारं रूप पाहून अर्जुन विचारतो, हे देवाधिदेव, तुमच्या या रूपाला मी प्रणाम करतो. तुम्ही आदिपुरुष आहात हे मी जाणतो, परंतु उग्र रूपधारी तुम्ही कोण आहात? मला त्याचं कारण सांगा. श्रीकृष्ण सांगतात, अर्जुना, मी जगाचा निर्माता आहे आणि त्याचा विनाश करण्यासाठीच मी काळ आहे. मी येथील लोकांचा, योद्ध्यांचा संहार करायला निघालोय. तू शस्त्र जरी ठेवलं, तू युद्ध केलं नाही तरी या योद्ध्यांचा संहार होणारच आहे. या योद्ध्यांना मी पूर्वीच मारून टाकलंय. तू फक्त आणि फक्त निमित्त मात्र आहे. त्यामुळे तू पाप पुण्याचा हिशोब करण्यामध्ये वेळ घालवू नकोस. अर्जुन, आता उठ, युद्ध कर, शत्रूंना हरव, विजय मिळव आणि धन, धान्य, समृद्धी यांचं राष्ट्र बनवून त्याच्यावरती राज्य कर. द्रोण, भीष्म, कर्ण हे महान योद्धे जरी असले तरी त्यांचं मरण या युद्धात मी नक्की केलेलं आहे. तू आता घाबरू नकोस, तू निमित्त मात्र बन, युद्ध करून त्यांना हरवून टाक. या युद्धात तूच जिंकशील.
श्रीकृष्णाचं हे बोलणं ऐकून अर्जुन म्हणतो, परमेश्वरा, तुम्ही ब्रह्मादिदेव आदी सगळे देव आहात. माझा तुमच्यावर पूर्ण विश्वास आहे. तुम्ही विश्वाचे निर्माण करता आहात, संहार करता आहात. तुम्ही सर्व विश्व व्यापलेलं आहे. तुम्ही एकमेव या विश्वाचे अविनाशी तत्व आहात. तुम्ही भौतिक सृष्टी निर्माण केलेली आहे. माझा तुम्हाला हजार वेळा नमस्कार, पुन्हा पुन्हा नमस्कार. तुम्हीच हे विश्व सर्व काही विश्व सर्व बाजूंनी व्यापलेलं आहे, त्याच्यामुळे मी तुम्हाला सर्व बाजूंनी नमस्कार करतो. आतापर्यंत मी तुम्हाला माझा मित्र मानलं, पण हे कृष्णा, हे यादवा, असं कधी मी तुम्हाला अनादराने, प्रेमाने, चेष्टाने पूर्वी बोललो असेल. कधी कधी आपण एकत्र जेवताना, झोपताना, बसताना, खेळताना मी कदाचित थट्टेने एकटे असताना किंवा सर्वांसमक्ष मी तुमचा अपमानही केला असेल, तर त्याच्याबद्दल मला कृपया क्षमा करा. प्रेमळ पिता जसं पुत्राच्या कल्याणासाठी किंवा प्रेमळ मित्र जसा मित्रांच्या हितासाठी त्यांचे अपमान अपराध सहन करतो, तसे माझे सर्व अपराध तुम्ही कृपया पोटात घाला, मला क्षमा करा. भगवान श्रीकृष्ण, तुम्हीच माझे पूज्य आणि गुरूंचे गुरु आहात. तुमचं हे रूप मी खरंच भयाने पाहून मी भयाने व्याकुळ झालेलो आहे. म्हणून मला कृपया तुम्ही तुमचं पूर्वीचं जे सुंदर मानवी रूप आहे ना, मस्तकावर मुकुट धारण केलेलं, गदा, शंख, चक्र हातात घेतलेलं, असं सोज्वळ रूप मला पुन्हा दाखवा. हे विश्वेश्वर सहस्रबाहो, तुम्ही पुन्हा तुमच्या मानवी रूपात प्रकट व्हा. श्रीकृष्ण म्हणतात, हे अर्जुना, माझं हे रूप तुझ्या वाचून इतरांनी आजपर्यंत कधीच पाहिलेलं नाही आहे. मी तुझ्यावर प्रसन्न झाल्यामुळे तुला माझं विराट रूप आता दाखवलंय. माझं विराट रूप पुन्हा पुन्हा पहा, डोळ्यात साठवून ठेव, घाबरू नकोस. कारण कोणीही कितीही दान केलं, उग्र तप केलं तरी हे रूप या जगात तुझ्या वाचून कोणीच पाहू शकणार नाही आहे. हे म्हटल्यावर श्रीकृष्णांनी पुन्हा आपलं सौम्य मानवी देह धारण केला. ते अर्जुनाला म्हणाले, हे अर्जुना, जो व्यक्ती आपली सर्व कर्मे मला अर्पण करतो, म्हणजे कर्म करताना ही परमेश्वराचीच कर्म आहे असं समजून आपली कामे करतो, माझी भक्ती करताना कोणताही स्वार्थ मनात ठेवत नाही, कोणत्याही व्यक्तीबद्दल प्राण्याबद्दल मनात स्वार्थ आणि वैर वैरभाव पण बाळगत नाही, ती व्यक्तीच मला येऊन मिळते. म्हणजे माझ्याच विचारांच्या दिशेने आपलं जीवन जे ते व्यतीत करते. परमेश्वराच्या या विश्वरूप दर्शनामध्ये आपल्याला एक गोष्ट लक्षात येईल की परमेश्वर सृष्टीचा निर्माता रक्षक आहे, त्याचं तेजपुंज सोज्वळ रूपही आहे, तसंच त्याचं विश्वभक्षक अकराळ विक्राळ रूपही आहे. दोन्ही गोष्टी दाखवल्यात.
हे खूप म्हणजे अतिशय विचार करणारा लावणारी गोष्ट आहे. परमेश्वर शाश्वत सनातन धर्मरक्षक आहे, पण त्याचबरोबर नवनिर्माण करण्यासाठी जुन्या अधर्मी गोष्टींचा संहार करणाराही आहे. परमेश्वर काळ आहे, तो मृत्यू आहे, तो वादळ आहे, तोच अग्नी आहे, तोच भूकंप आहे, तोच दुःख आहे, तोच दुष्काळ आहे. पूर्ण विध्वंसक दृश्यही, तुफानी महासागरही तोच आहे. ही सर्व ईश्वराचीच रूप आहेत. आपलं जीवन सुख आणि दुःख या सर्वांनी भरलेलं आहे. आपल्या जीवनामध्ये सुंदर, सौम्य, समाधान समाधान देणारी सुख तर असतातच, पण त्याचबरोबर त्याच गोष्टींना परमेश्वराचे आपण गुण मानतो. सुंदर गोष्टींनाच आपण म्हणतो अरे परमेश्वर आहे, परमेश्वर आहे, परंतु ते अर्धसत्य आहे. परमेश्वर सुख आणि दुःख या दोन्ही गोष्टी देत असतो ना. तो जीवनही देतो, तो मृत्यूही देतो. आणि हे फक्त कोणी ओळखलंय? हिंदू सनातन धर्मानेच हे ओळखलेलं आहे. आपण प्रेमळ, सौम्य, सुंदर वीर दुर्गा मातेचं रूपही पूजतो आणि गळ्यात मुणक्यांची माळ असलेली लाल जिभा बाहेर काढून युद्ध करणाऱ्या काली मातेचीही आपण पूजा करतो. भगवान शंकराचं आपण शांत ध्यानमय रूपही पाहतो, त्याचबरोबर तांडव करणारं रुद्र रूपही पाहतो. आपलं जीवन हे नेहमी सुखदुःखाने भरलेलं असतं आणि आपण त्याला नेहमी स्थितप्रज्ञ वृत्तीने स्वीकारलं पाहिजे. हा संदेश परमेश्वर इथे देत आहेत. बघा, नटराजाची मूर्ती तुम्ही पाहता तेव्हा त्याच्यामध्ये काय दिसतं तुम्हाला? गोलाकार कड्यांमध्ये भगवान शिवशंकर तांडव नृत्य करत असतात. त्या वर्तुळाच्या बाहेर अनेक ज्वाळा तुम्हाला पसरलेल्या दिसतील, बरोबर आहे. परंतु हे तांडव नृत्य जरी असेल तरी ते संतुलन ठेवून केलेलं असतं. ते त्या गोलाकार वर्तुळाच्या बाहेर जात नाहीये. ते वर्तुळ आहे ना, तो बॅलन्स बनवलेला एक गोल आहे. त्या गोलाच्या बाहेर जर का ते नृत्य गेलं तर भय ते त्या ज्वाळा आहेत ना, त्याच्याने भयंकर विध्वंस होऊ शकतो. पण परमेश्वर ते करत नाहीये. ते कारण ते पूर्ण नृत्य एका कड्याच्या आतमध्येच घडतंय. याच गोष्टीला भगवान श्रीकृष्ण स्थितप्रज्ञता असं म्हणतो, ज्यात सृष्टीचा समन्वय म्हणजे बॅलन्स दिसून येतो. बाकी धर्मातील धर्मग्रंथ म्हणजे जे अब्राहमिक धर्म आहेत ते या रौद्र रूपाला सैतान असं म्हणतात आणि याची जबाबदारी ते मानवाच्या पापांवर टाकतात. कोणी याला ईश्वर विरोधी सैतान मानतात. या सर्व सैतानाच्या ज्या कल्पना आहेत ना, त्या एकदम खुळ्या आहेत, अज्ञानाने भरलेल्या आहेत, मूर्खपणाच्या आहेत.
भारतीय आध्यात्मिक तत्वज्ञानाने हे सैतानाचे विचार कधीच मानलं नाही आहे. या विश्वातील प्रत्येक क्षणाला आपण लढून, कष्ट करून आपण आपलं जीवन जगत असतो. येथे मानवाचे आणि सर्व सजीव प्राण्यांचे जीवन या पृथ्वीवरनं सतत धोक्यात असतं. बघा, एक जीव दुसऱ्या जीवाला खाऊन, भक्षण करून आपलं जीवन जगत असतो. आपण आत्ताचं जे मानवाचं जीवन आहे ते खूप चांगलं आहे, पण विचार करा, हजारो वर्षापूर्वी जेव्हा जंगलात राहणारा माणूस होता, प्रत्येक क्षणाला त्याचं जीवन धोक्यात होतं की नाही? आपण रस्त्याने चाललो तरी कोणीतरी जीव आपल्या पायाखाली येऊन मरूही शकतो. त्यामुळे हिंदू सनातन धर्म चांगल्या गोष्टी म्हणजे ईश्वराच्या आणि वाईट गोष्टी म्हणजे सैताने सैतानाने निर्माण केलेल्या असा भेद आपला धर्म करत नाही. आपला जो ईश्वर आहे ना, सृष्टीचा निर्माता, सृजन करणाराही आहे आणि तोच सृष्टीचा संहारक, सृष्टी भक्षकही आहे, तो सृष्टीचा नाशही करतो आणि आपला धर्म हेच सांगतो. शेवटी भगवान श्रीकृष्ण अर्जुनाला सांगतात, जरी तू युद्ध केले नाही, युद्धक्षेत्रातून निघून गेलास तरीही युद्ध थांबणार नाही, हे लक्षात घे. युद्ध तर घडणारच आहे. आपण आपल्याला दिलेली कर्मे निस्वार्थी बुद्धीने केलीच पाहिजे. कारण जरी आपण एखाद्या घटनेतून पळ काढला तरी जे घडणार आहे ते घडणारच आहे ना. त्यापेक्षा जी घटना घडणार आहे त्या घटनेला निस्वार्थी होऊन धैर्याने समोर जाणं, तोंड देणं हेच योग्य आहे. आणखीन एक गोष्ट इथे शिकण्यासारखी आहे, ती म्हणजे परमेश्वरा व्यतिरिक्त कोणतीही गोष्ट अविनाशी नाही. जे निर्माण होणार ते एक दिवशी नष्ट होणारच आहे. श्लोक क्रमांक बावन्न ते पंचावन्न. परमेश्वर श्रीकृष्ण जेव्हा त्यांच्या मनुष्यरूपात प्रकट झाले तेव्हा भांबावलेला अर्जुन पुन्हा आपल्या स्वाभाविक मनस्थितीत पुन्हा आला. त्याला पाहून श्रीकृष्ण म्हणाले, अर्जुना, माझे रूप देवांनाही दुर्लभ आहे. याप्रमाणे तू मला पाहिलंस ते रूप वेदपठनाने, यज्ञाने, दानाने, अत्यंत तपानेही पाहणं शक्य नाही आहे. अर्थात कोणत्याही मनुष्याला ते शक्य नाही आहे. फक्त तुम्ही वेगवेगळ्या विभूतींच्या द्वारेच मला अनुभव करू शकाल आणि माझ्यावरील भक्तीनेही भक्तीनेच तुम्ही माझ्यामध्ये प्रवेश करू शकाल, माझ्यामध्ये विलीन होऊ शकाल. यासाठी माझ्या विचारांवर श्रद्धा आणि भक्ती असली पाहिजे. माझे विचार म्हणजे आसक्तीरहित कर्म करणं. माझ्यासाठीच कर्म करा आणि सर्व प्राणीमात्रांवर वैरभाव न ठेवता कर्म करा. अध्याय अकरावा इथे समाप्त होत आहे. तुमच्या कमेंट्स, विचार, प्रश्न मला जरूर जरूर कळवा. आता आपण हे व्याख्यान जे आहे ना, मी पुन्हा पुन्हा सांगतोय, इंटरॅक्टिव्ह करूया, तुमचे प्रश्न विचारा. याच्या पुढच्या तेवीसव्या भागामध्ये आपण बाराव्या अध्यायाचा म्हणजे भक्तियोगाचा अभ्यास करणार आहोत.
अर्जुनाच्या मनात श्रीकृष्णांचे विश्वरूप दर्शन पाहिल्यावर असा विचार येतो की कोणाची उपासना सर्वात श्रेष्ठ आहे? परमेश्वराच्या सगुण रूपाची का निर्गुण निराकार रूपाची? म्हणून अर्जुन श्रीकृष्णांना बाराव्या अध्यायात प्रश्न विचारतो की हे कृष्णा, जे भक्त तुझ्या अनेक रूपांची भक्ती करतात आणि जे तुमच्या अक्षर अव्यक्त म्हणजे निराकार रूपाची भक्ती करतात, ज्यामध्ये श्रेष्ठ ज्ञानी कोणाला समजायचंय? जे तुमच्या गुणांची भक्ती करतात त्यामध्ये श्रेष्ठ ज्ञानी कुणाला समजायचंय? आता हा प्रश्न विचारण्याचं कारण म्हणजे काय? कारण अर्जुनाने परमेश्वराचं आता दोन्ही रूपाचं दर्शन घेतलेलं आहे. त्याने अव्यक्त निराकार या रूपाचंही दर्शन घेतलं आणि साक्षात सगुण परमेश्वर तर त्याच्या समोरच उभे होते. अर्जुनाच्या या प्रश्नापासून बाराव्या अध्यायाची सुरुवात होते. तर पुढची भेट भाग तेवीस मध्ये, ज्याचं नाव आहे भक्तियोग. नमस्कार. ओम तत्सत. bhagavadgita घराघरात पोहोचवून घरातील प्रत्येक व्यक्तीने gita वाचलीच पाहिजे या हेतूने संपूर्ण gita सर्वांना समजेल या भाषेत लिहून काढली आणि हे वैज्ञानिक म्हणजे सायंटिफिक bhagavadgita यूट्यूब चॅनल सुरू केलं आहे. bhagavadgita हा हिंदूंचा एकमेव प्रमुख ग्रंथ आणि भगवान श्रीकृष्ण आपले परमेश्वर, धर्मशिक्षक, गुरु आहेत हा विचार रुजावा यासाठीच ही चळवळ सुरू करत आहे. उद्देश एकच, देश अखंड राहावा, लोकांमध्ये युनिटी म्हणजे एकता राहावी आणि आपण सर्व धर्मप्रेमी, राष्ट्रप्रेमी, निसर्गप्रेमी व्हावे हाच आहे. यासाठीच ही चळवळ पुढे नेण्यासाठी मला तुमचं सर्वांचं सहकार्य हवं आहे. या यूट्यूब चॅनलवरील बेल आयकॉन बटन दाबून जास्तीत जास्त प्रमाणात सर्वांनी सबस्क्राईब करा ही विनंती. या सर्व व्हिडिओंची लिंक आपण कृपया आपल्या मोबाईलमधील सर्व व्हॉट्सअप ग्रुपवर पाठवा, ज्यामुळे सर्वजण gita ऐकतील, पाहतील आणि ही चळवळ पुढे जाईल. तुम्ही आणि मी आपण सर्व मिळून अनेक प्रकारचे उपक्रम राबवू शकतो. या आपण सर्व भगवद्गीतेचे सेवक बनूया. तुमच्या सर्वांकडून भरपूर सजेशन्स, विचार आणि प्रश्न पाहिजेत. मी माझ्याकडून सर्वांना उत्तर देण्याचा प्रयत्न करीन. तुमचे विचार मला व्हॉट्सअपवर, ईमेलवर पाठवा. आपण सर्वजण gita वाचून, अध्ययन करून जास्तीत जास्त लोकांपर्यंत gita पोहोचवणारे gita सेवक बनूया. चला, ही चळवळ पूर्ण भारतभर, विश्वभर पोहोचवूया. नमस्कार.